महाराष्ट्रामध्ये ज्यांनी मागच्या वर्षी अगदी धूमधडाक्यामध्ये चार ऑगस्टला अगदी उच्चांकी रेट पटकावला आणि तो दोनशे अकरा रुपयाचा रेट, खरं तर हा रेट एवढा मिळू शकतो ही संकल्पनाही त्यावेळेस कुणाच्या डोक्यात नव्हती. परंतु ज्यावेळेस दोनशे अकराचा रेट गेल्याच्यानंतर मी बागेत आल्यानंतर अजून सांगितलं तो पुढे जाऊन रेट नक्कीच वाढणार आहेत. पण एक समाधानी व्यक्ती कशी असते, त्यांनी त्यावेळेस एक शब्द वापरला होता की दोनशे अकराच्या रेटमध्ये आम्हाला तीनशेचा रेट मिळाल्यासारखं आम्हाला समाधान झालेलं आहे. आणि त्या समाधानी माणसाचं पुढल्या वर्षी सुद्धा ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांक पटकावण्याचा ज्यावेळेस मान या व्यक्तीला मिळतोय, खरं तर योगायोगाने एखाद्या वर्षी बाग चांगली येणं आणि सतत दरवर्षी बाग चांगली येणं हे पैसा, बुद्धी आणि कष्ट ह्या तीन गोष्टीच्या जोरावरती असतं. परंतु एक वाडवडिलांचे आशीर्वाद लागतात. आज या घराण्यामध्ये ज्यांची माता आहे लक्ष्मीबाई पन्हाळे आणि त्यांचे तीन पुत्र आहेत, श्रीकांत पन्हाळे, संतोषरावजी पन्हाळे आणि शशिकांत पन्हाळे. या तिन्ही बंधूंनी अगदी आईचं प्रेम ह्या तिघा बंधूंवरती एक असताना एक चांगला आशीर्वाद या कुटुंबामध्ये मला पाहायला भेटला. आणि एकोपा काय असतो आणि एकत्रित कुटुंबामध्ये आपण कशा पद्धतीने डेव्हलप शेती व्यवसायात करू शकतो, तर तीन एकराच्या बागेमधून आज मला वाटते सत्तावीस एकराच्या बागेपर्यंत आपण पोहोचला. परंतु बागेमध्ये पोहोचत असताना सत्तावीस एकर हे सलग एका ठिकाणी नाहीये, वेगवेगळे मळे आहेत आणि प्रत्येक मळ्यात गेल्याच्या नंतर तीच पोझिशन आपल्याला पाहायला भेटते. आणि दुसरी जी बाग आहे ती नंतर ऑगस्ट महिन्यात येणार आहे, ती महाराष्ट्रात बाग आहे अहिल्यानगरला तांबेरे गावामध्ये. तर या बागेचं आज मी यासाठीच नाव डिक्लेअर केलं. नाव डिक्लेअर न करता सुद्धा जवळजवळ साडेचार ते पाच हजार शेतकऱ्यांनी या बागेला भेट दिलेली आहे. आणि हिंदकेसरी एकच होऊ शकतो, त्याप्रमाणे महाराष्ट्रातला हिंदकेसरी आज पन्हाळे कुटुंब ठरलं. आणि त्यांचा आज जो शुभारंभ या बागेचा होतोय, पूजा होते आहे आणि ती पूजा होत असताना ज्यांनी ही बाग खरेदी केली, खरं तर हे सावट होतं आता मंदीचं. मधल्या काळात मी या बागेमध्ये तीस जूनला आलो. तीस जूनला योगाने आल्यानंतर ती दोनशे एक्कावन्न रुपयांनी बाग मागितलेली असताना मधल्या काळात पुन्हा रेट वाढले आणि रेट वाढत असताना थोडेसे परत अपडाऊन झाले. ऍक्च्युली ते होण्याचं कारण नव्हतं, कारण एकवीस जुलैचा पाऊस सांगितला, पण आज आपण तेवीस जुलैमध्ये आहोत, कुठेही पाऊस नाहीये. आणि त्याच दरम्यान चार सहा दिवस अगोदर मंदीचं सावट हे महाराष्ट्रापर्यंत, महाराष्ट्रात पूर्ण हे पाहायला भेटलं आणि शेतकरी गडबडून गेला. शेतकरी गडबडून जात असताना मी एक दिलासा दिला K D Chaudhari Dalimb Pune YouTube चॅनलमध्ये की बाजार पडणार नाहीत, ज्यांच्या बागा चांगल्या आहेत त्यांनी पाठीमागं थांबा आणि ज्यांच्या बागा आत्ता थांबू शकत नाहीत त्यांनी माल मार्केटमध्ये आणा. मला आज अभिमान वाटतो, हा युट्यूब चॅनल हा घराघरात पोहोचलेला आहे. मी तीन दिवस सर्वे करतोय माझ्या तिन्ही दुकानांचा आणि अख्ख्या महाराष्ट्राचा. फक्त खराब माल आता मार्केटमध्ये आलेले आहेत, थोडेफार जे चांगले आहेत त्याचेही रेट टिकून आहेत.
आणि कुठेही रेट कमी झालेला नसताना एकदम भीतीचं सावट ज्यावेळेस निर्माण होतंय त्यावेळेस खरं तर शेतकरी हवालदिल होतोय, कारण पैसा हा खूप लावलेला असताना निसर्ग साथ देत नाहीये, पाऊस पडतोय. तो बारा मे ते अठ्ठावीस मेच्या दरम्यान जो पाऊस पडला त्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं आहे. आणि मग अशात सुद्धा काही चांगले व्यापारी आपल्याला न्याय देऊ शकतात का, तर या भावनेतनं बरेचसे चांगले व्यापारी न्याय देतात आणि त्या व्यापाऱ्याचं कुठंतरी नामोल्लेख पण झाला पाहिजे. म्हणून मी मागच्या वर्षी सुद्धा देणारा आणि घेणारा या दोघांचा सन्मान करायला या या ह्याच्यात मी आलो होतो.
संदीप
तर आज या ठिकाणी ज्यांनी माल खरेदी केलेला आहे त्यांचं सुद्धा नामोल्लेख होणं गरजेचं आहे. खरं तर ही शेतकरी कुटुंबातली मंडळी व्यापार करायला ज्यावेळेस पुढे येतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला कसा न्याय देतात जागेवरती हे पण आपण पाहू. तर मला वाटते राजू माचोळे आणि मातेले आणि
मातेले मातेले हम्म.
संदीप संदीप
संदीप खपके या दोघांनीही आज या ठिकाणी या बागेला चांगला न्याय दिला. आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊया ही काय रेटमध्ये बाग गेलेली आहे. खरं तर एक समाधानानं म्हणजे आज बागेमध्ये कुठलंही रिजेक्शन न करता आहे असा माल तोडण्याची बोली करून कुठलंही रिजेक्शन न करता खरं तर आज बाग उंच रेटमध्ये जाती, परंतु हातात पाहिलं तर आपलं ॲव्हरेज कमी येतो. ही वस्तू ती पूर्ण महाराष्ट्राची आहे. परंतु या सौद्यामध्ये एक वैशिष्ट्य मला रात्री जेव्हा बोलताना पाहायला भेटलं की कुठलंही रिजेक्शन होणार नाही आणि अडीचशे कॅरेटमध्ये साधारणतः दोन पाच कॅरेट पाच कॅरेट फुट पंक्चर म्हणजे कुठलाही म्हणण्यापेक्षा जो नाही चालत तो फक्त दोन पाच कॅरेट म्हणजे जर ॲव्हरेज पाहिलं तर दोन टक्के दोन टक्के फक्त या बागेतनं रिजेक्शन होऊ शकतं. परंतु मी नेहमी उल्लेख करतो की मा ज्या ज्या वेळेस शेतकरी येतात त्यावेळेस सांगतात, मी नाशिकलाही एक शेतकऱ्याचा व्हिडिओ प्रसारित केला होता, पासष्ट कॅरेट घेऊन गेले आणि एकशे दहा कॅरेट रिजेक्शन. ही वस्तू ती. मग नुसता रेट मिळून उपयोग आहे का? तो रेट उपयोग तो रेट मिळून उपयोग नाही. तर आज जो रेट मिळालेला आहे तो अगदी दोन टक्के फक्त रिजेक्शन होणार आहे. आणि आपण देणारा आणि घेणाऱ्याच्या तोंडूनच हा रेट ऐकू, कारण तो माझा अधिकार नाही किती रेटनी ते बाग गेली, पण तो घेणारा आणि देणारा हे दोघंही सांगतील की ही बाग काय रेटमध्ये आपली गेली आणि तुम्ही काय रेटमध्ये घेतली. तर डॉक्टर साहेब, ह्या बागेचा सौदा हा काय झाला आणि हे जे फळ पाहिलं तर एक किलोपर्यंत फळ बनवलेलं आहे आणि अशी एक सुंदर बाग आपण सर्वांना ओढ लागलेली आहे महाराष्ट्रामध्ये की या बागेकडे एक आतुरतेने सगळे पाहत होते की ही बागेचा सौदा काय होतो आणि जवळजवळ तीस तीस चाळीस चाळीस रुपयाने बागा हे रिवर्स झालेले आहेत आता.
बरोबर.
म्हणजे ज्याची दीडशे मागत होते त्याला एकशे दहा पंधराचाच रेट मागायला चालू झालेला आहे, ज्याला दोनशे मागत होते तो एकशे साठ सत्तर वरती आलेला आहे. परंतु मी एकदम ठामपणे सांगितलेलं आहे कुठलेही रेट कमी होणार नाहीत आणि झालेले नाहीयेत. परंतु आज ह्या बागेचा सौदा होता असताना अभिमानाने सांगावा असा रेट ज्यावेळेस मिळाला तो काय मिळाला आपण सांगा सगळ्यांना.
दोनशे ग्रॅम प्लस सरसकटचा भाव दोनशे आणि एकसष्ट रुपये पर के जी.
टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करूया.
कारण ही तीनशे रुपये सुद्धा बाग गेली असते तर त्याच्यातनं रिजेक्शन केलं असतं तर ॲव्हरेज तिथं झालं असतं. त्यामुळे नुसता रेट पाहण्यापेक्षा आपली बाग काय भावात जाते आणि कसे रिजेक्शननी जाते ह्याला खूप प्राधान्यानं आपण महत्व दिलं पाहिजे. तर आज मला सांगा की हा रेट तुम्ही देताय तर तुम्हाला अनेक बागा आजही दीडशे, एकशे साठ, दोनशेच्या आतमध्ये मिळत असताना तुम्ही एवढा उच्चांकी रेट देण्याचा हा बहुमान हा कसा या ठिकाणी पटकावला?
साहेब, या बागेमध्ये जो माल आहे तो हे म्हणजे ही क्वालिटी एक नंबरची आहे. आमच्या डोळ्यात ती बसली, आम्ही तो रेट दिला.
बरोबर आहे.
हां.
पण आता तुम्ही महाराष्ट्रात सगळीकडे माल खरेदी करत असताना या ठिकाणचा सौदा होत असताना तुम्हाला असं काय एखादं वैशिष्ट्य वाटलं की देणारा आणि घेणारामध्ये जे काही क्षण तुमच्या नजरेमध्ये असा होता की
डॉक्टर साहेबांचा स्वभाव दोनच शब्दात आमचा व्यवहार झाला, दोनच शब्दामध्ये झाला,
टाळ्या वाजून स्वागत करा. कारण मी हा क्षण का टिपला, कारण मला माहित होतं ही मोठ्या मनाची माणसं आहेत, जर सौदा करताना एक झिकझिक करून सौदा होत नाही.
दोनच शब्दात झाला.
कारण या ठिकाणी पूर्वीच लक्ष्मी या घरात आलेली आहे आईच्या रूपानं, त्यामुळे त्यांना दुसऱ्या लक्ष्मीची आवश्यकता नाहीये. तर ही लक्ष्मी आलेली माणसं, माझ्या आईचं बी नाव लक्ष्मीबाई होतं म्हणून मी ते सांगतो की गरीब कुटुंबामध्ये जरी जन्मलो तर त्या कुटुंबामध्ये लक्ष्मी ही मुळातच आलेली होती, ती लक्ष्मीच देऊन गेली. तर असं हे उदाहरण कुटुंब देण्यासारखं आहे. तर मला अभिमान वाटला की आज आपण एक चांगला न्याय या ठिकाणी फार हवालदिल झालेले आहेत महाराष्ट्रातले शेतकरी.
नाही, बरोबर आहे
आणि मी कालही बागेत गेलो होतो, एकशे पंच्याहत्तरनी सौदा झालाय. पंधरा ते वीस दिवसामध्ये शेजारची बाग अडीचशे रुपयाने घेणार असा व्यापाऱ्यांनी सुद्धा सांगितलं की मी ही बाग पंधरा दिवसात अडीचशे रुपयांनी घेणार, पण ती अशी बाग नाहीये. परंतु असा माल असेल तर ह्यांचं राहिलेलं हे जे स्वप्न आहे ना की पुढच्या बागेत आपण त्याचा आटोम मोठा धमाका उडवणार आहे, त्याची काळजी करू नका. आणि ते तुम्हीच माझ्या मते तुम्ही त्याच्यामध्ये न्याय द्यायला एक नंबरला असाल, कारण ह्या वर्षीचा बहुमान दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही सोडू नका. शेवट महाराष्ट्रामध्ये देणारा किती महत्वाचा आहे त्यापेक्षा घेणारा बी किती महत्वाचा आहे शेतकऱ्यांच्या नजरेमध्ये असतो.
साहेब, त्याचं त्यांचं ज्यावेळेस शब्द आलता का, आमचं बोलणं झालं का साहेबांना म्हटलं होतं माल हा आपणच उचलला.
म्हणजे
आणि या सौद्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की हा सौदा फोनवर झालेला आहे.
आमचं फोनवरच झालं. आणि रात्री दहा वाजता आमचं डिक्लेअर झालं, दहा वाजता डिक्लेअर झालेलं आहे रात्री दहाला.
रात्री दहा वाजता हा सौदा फोनवर झालेला आहे. माल नव्हता.